तर अतुल बाबांना शेतकऱ्यांचं कैवारीच म्हटलं पाहिजे आणि लोक म्हणताय सुद्धा.
शेतकऱ्यांचं कैवारी.
100% शेतकऱ्यांचं कैवारी.
विदावट म्हणजे रजिस्ट्रेशनचे पण स्वतः बाबा खर्च करतात आणि विदावट पैशाचे बाबांनी भांडी आपल्या लोकांना भरपूर दिलेले आहेत. 27,000 आम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे. 10,000 लोकांच्या पर्यंत आम्ही भांडी पोहोचवलेली आहे.
त्याच बाबतीत अतुल बाबा सर्व्हिस लावायला अतुल बाबा, दवाखान्याचं बिल करायला कमी अतुल बाबा, कारखान्यात घेताना बी अतुल बाबा, सगळ्याला अतुल बाबा.
सर्व्हिसला पण, दवाखाना पण,
आमचे युती मासळी मध्यम प्रकल्पाला जवळजवळ 30 कोटी रुपये 5 किलोमीटर कॅनल वळून द्यासाठी कृष्णा कारखान्याचं JCB सुद्धा आम्हाला दिलं. आमचा एक रुपया नाही, त्यांचं डिझेल बिझल टाकून आम्हाला ते कॅनल वळून दिलेलं आहे.
म्हणजे शासकीय योजना आहेत त्या तळागाळापर्यंत राबवण्याचं काम एक नंबरमध्ये केलेलं आहे त्यांनी आणि त्यांचा नंबर पण मतदार यादीत एक नंबरलाच आहे.
नंबर.
आमच्या गावातून 100% मी 80% तर लीड त्यांना देणार आहे का तर देणारच आहे. पण विरोधक म्हणतात की आम्ही बांधलं, हे चुकीचे आहे. त्यांनी कुणी बांधलेलं नाही आहे. ह्याला आमच्या गावातील प्रत्येक घरातील प्रत्येक घरानं त्याला वर्गणीच्या माध्यमातून त्याला निधी दिलेला आहे.
वर्गणीच्या
मागच्या वेळेस एक न्यूज आली की माजी मुख्यमंत्री 12 किलोमीटर चालत गेले. ॲक्च्युली 12 किलोमीटर आमच्या गावापासून पण त्या तलावाचं अंतर 1 ते 1-1.5 किलोमीटर असेल, अर्धा किलोमीटर चालले असतील. पण काय मीडियानं त्यांना काय छापलं, 12 किलोमीटर चालत गेले. हे भूलताप आहे तो, काहीतरी स्टंट करायचा विषय हा.
कारण ज्या करोना काळात कोण कोणाला भाजी सुद्धा देत नव्हतं, त्यावेळी त्यांनी लोकांना जीवदान दिले. ती लोक विसरणार आहेत का?
नमस्कार.
नाव काय सर आपलं?
माझं नाव वैभव थोरात. मी औंध तालुका कराड या गावातून बोलत आहे.
सर, काय आपले कराड दक्षिणची जनता काय म्हणते, कोणाची हवा आहे आपल्या भागात?
या पूर्ण गावात तरी अतुल बाबांचीच हवा आहे आणि ती हवा गुलालापर्यंत राहणार आहे.
म्हणजे कायम टिकून राहणार आहे?
टिकून 100% राहणार आहे आणि त्या टिकून राहण्याला बरीच कारणं पण आहेत. तर सगळ्यात मोठा ज्वलंत प्रश्न एक आहे तो म्हणजे वाकुर्डे योजनेचे पाणी.
बरं, पाण्याचा मुद्दा इकडे मेन आहे.
मेन आहे, कारण हे जरा आमचा जरा ड्राय एरिया आहे. इकडे काही बऱ्यापैकी कुठली शासकीय स्कीम नाहीत. शेतीच्या पाण्याची, पिण्याच्या पाण्याची थोडीशी वणवण होते. परंतु गेल्या वर्षी दुष्काळ पडला, अतुल बाबांनी 2 पाणी आणली वाकोडीची. कृष्णा कारखान्यामार्फत त्यांनी सगळं सर्व बिल भरलं आणि ते चालू वर्षी भरलेलं अशातला भाग नाही. गेली 5 ते 6 वर्षे ते स्वतः कृष्णा कारखान्यामार्फत शिफारस करून माननीय अतुल बाबा, माननीय सुरेश बाबा यांच्या मार्गदर्शनात ते पाणी येतं आणि त्यांच्यामुळे आता शेतकरी जिवंत आहे. म्हणजे हे आता वाकोडी योजना आहे ती पहिली तोडवं झालेली योजना आहे आणि ती योजनेत योजना बंद होती, पाणी येत नव्हतं, कारण तिथं लिफ्ट असल्यामुळे मोटरचे बिल परवडत नाही शेतकऱ्याला. फडणवीस मुख्यमंत्री असताना अतुल बाबांनीच पुढाकार घेऊन ती योजना 81-19 मध्ये बसवली. त्यानंतर सलग 5 ते 7 वर्षे जवळजवळ 25 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांचं बिल हे अतुल बाबांनी कृष्णा कारखान्याच्या मार्फत भरलं आणि तेही वसूल पात्र नाही. घाटावाशी योजना आहेत पण ते शेतकऱ्याच्या ऊसाच्या बिलातून ते वसूल करतात. एकही रुपया कोणी वसूल केलेला नाही आणि तसं कोण जर असेल तर त्याला चॅलेंज आहे, त्याला सांगावं बाबा कृष्णा कारखान्याने बसले कुटुंबियानं तुमचं एक रुपया वसूल करून घेतलाय, त्याला चॅलेंज आहे.
म्हणजे लाईट बिल जे भरले कारखान्यामार्फत ते शेतकरी कोणी घेतलेच नाही, कारखान्यामार्फत भरले गेले.
100% हा कारखान्यामार्फत भरलेली आहे.
सर्व शेतकरी आपल्या भागातले अतुल बाबांच्या बरोबर आहेत का?
100% शेतकरी अतुल बाबांच्या बरोबर आहेत. नांदगाव, ओंड, उंडाळे, टाळगाव, गोगाव पूर्ण एनपीपर्यंत या सर्व शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. गेल्या वर्षी दुष्काळाच्या काळात आता जी शेतीत जे ऊसाचं पीक जिवंत आहे ते जिवंत फक्त अतुल बाबांच्या मुळेच आहे. आणि ते सर्व शेतकऱ्यांना तुम्ही कुणालाही विचारा, विरोधी पार्टीचे लोक सुद्धा तुम्हाला एखादा सांगतील की अतुल बाबांनी पाणी आणले आणि ते त्यांनी पाण्याचं तिथं व्यवस्थापन केल्यामुळे आज शेती आमची जिवंत आहे. आता आमच्या या 4-5 गावात तर अतुल बाबांना शेतकऱ्यांचं कैवारीच म्हटलं पाहिजे आणि लोक म्हणताय सुद्धा.
शेतकऱ्यांचं काय वारी?
100% शेतकऱ्यांचं कैवारी आहे. कारण आता जी आमची येवतीचं धरण आहे तिकडून हे आडव्या पाटामार्फत पाणी येतं, तर ते पाण्याचे लिकेज खूप आहे. आमच्या गावापर्यंत पाणी पोचताना अक्षरशः नाकात दम येतो. तर ती सुद्धा बंद पाईपलाईनद्वारे पाणी येण्यासाठी अतुल बाबांच्या मार्फत प्रस्ताव दिलेला आहे आणि तो प्रस्ताव आता मंत्रालयापर्यंत गेलेला आहे. तो सुद्धा येत्या काळात तो सुद्धा मंजूर होईल आणि तिकडलेही पाण्याचा प्रश्न मिटेल. म्हणजे असे दुहेरी काम अतुल बाबांनी याही पाण्याचा, येवतीच्या पाण्याचा आणि वाकोडीच्या पाण्याचे दोन्ही पाण्यामध्ये पाणी येण्यासाठी त्यांचं लक्ष आहे. जाती.
नमस्कार.
काय कराड दक्षिणचे लाडकी बहीण काय बोलते, कशा पद्धतीने काम आहे तिकडं?
एकदम छान आहे.
कोणाचा गुलाल असणार 23 तारखेला?
अतुल बाबांचाच गुलाल असणार आहे.
अतुल बाबांचाच गुलाल आहे. काय काम कसं आहे आपल्याकडं?
नक्की नक्की. आपल्याकडे बघा, अतुल बाबांनी आपल्याच्या भांड्याचे कामगार बांधकाम कामगार इमारत हे एक अतिशय चांगली योजना आपल्या बाबांनी राबवलेली आहे. विदावट म्हणजे रजिस्ट्रेशनचे पण स्वतः बाबा खर्च करतात आणि विदावट पैशाचे बाबांनी भांडी आपल्या लोकांना भरपूर दिलेले आहेत. 27,000 आम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे. 10,000 लोकांच्या पर्यंत आम्ही भांडी पोहोचवलेली आहे. उर्वरित लोकांना आम्ही आचारसंहितेनंतर भांडी सुद्धा पोहोचवणार आहोत.
27,000 बांधकाम कामगार आपल्याकडे आहे तिकडं.
27,000 अजून जास्त आहेत बांधकाम, पण रजिस्ट्रेशन फक्त आम्ही 27 जणांचं झालेलं आहे आचारसंहितेच्या अगोदर.
ते 27,000च्या माध्यमातून अतुल बाबा घरोघरी पोहोचले.
घरोघरी पोचलेत अतुल बाबा. भांड्याच्या स्वरूपात आम्ही घरोघरी पोचवले, पॉम्पलेटच्या स्वरूपात लावून आम्ही त्या बॉक्सना पॉम्पलेटच लावलेली होती अतुल बाबांची. त्यामुळे यंदा गुलाल आपल्या अतुल बाबांचा हा नक्की ठरल्यासारखा आहे. आणि दिवाळी आमची अजून काही झालेली नाही. आमची दिवाळी येणाऱ्या 23 तारखेलाच दिवाळी होणार आहे.
बरं, लाडक्या बहिणीविषयी विचारतो, लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
लाडक्या बहिणीचे सुद्धा बघा, अक्षरशः बायकांनी त्याच्यावर दिवाळी केली, मुलांना कपडे वगैरे घेतली, फीचे पैसे भरले. लाडक्या बहिणीतून एकदम 7,500 7,500 लोकांना मिळाले 5 महिन्याचे बघा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
VT Thorat sir.
Thorat sir, काय आपल्या कराड दक्षिणची जनता काय बोलते, 23 तारखेला कोणाचा गुलाल असणार?
अतुल बाबा.
अतुल बाबा. काय कशा पद्धतीने काम आहेत अतुल बाबांची?
काम म्हणजे प्रत्येक क्षेत्रात त्यांचं काम आहे. शिक्षणामध्ये काम आहे, सहकारामध्ये काम आहे, आरोग्यामध्ये काम आहे. आरोग्यामध्ये कोरोनाच्या काळात हजारो लोकांचे प्राण वाचवलेले आहेत अतुल बाबा आणि सुरेश बाबा या दोघांनी.
म्हणजे कोरोना काळात त्यांनी लोकांना भरपूर साथ दिली.
प्रचंड साथ दिली.
प्रचंड साथ दिली.
हो, प्रचंड साथ दिलेली आहे आणि हजारो लोकांचे जीव वाचलेले आहेत. त्यांच्यामुळे हजारो लोक आज जिवंत आहेत. आणि रोजगाराचं म्हणाल तर आमच्या गावातले शेकडो बेरोजगार युवक युवती आज तिथं चॅरिटेबल असू द्या, जयवंत शुगर असू द्या, जयवंतराव भोसले पतसंस्था असू द्या, हा रोजगाराचा प्रश्न अख्ख्या जिल्ह्यात भोसले कुटुंबियासारखा कोणच सोडवू शकत नाही.
म्हणजे रोजगाराचा प्रश्न बऱ्यापैकी त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला.
IT hub झाला, मोठमोठ्या कंपन्या आल्या, तर कशाला माणसं पुण्याला मुंबईला जातील? इथं हा तरुणाईची समस्या सुटेल, सामाजिक जे प्रश्न आहेत ते सुटतील.
म्हणजे आपल्या तरुणांची समस्या सगळ्या इथंच सर. शिक्षणाची काय पद्धत आहे इकडं?
आणि शिक्षणाचं काय हो, शिक्षण महर्षीच आहेत ते, सहकार महर्षी आहेत तसे शिक्षण महर्षी पण आहेत. ग्रामीण विकास शिक्षण संस्था 1960 सालची स्थापना आहे त्यांची, आणि त्या माध्यमातून आज माझी मुलगी डॉक्टर झालेली आहे. निव्वळ कशामुळं, तर बाबांच्या इथं वैद्यकीय शिक्षणाची सोय होती म्हणून आज माझी मुलगी डॉक्टर आहे.
नमस्कार.
काय काय झालंय आपल्याला?
काय बायपासचं ऑपरेशन झालेलं आहे.
बायपासचं ऑपरेशन पण
हो, अतुल बाबांनी वाचवले सर्व मोरण सरकारी योजनेतनं आपलं माफ केलं बिल.
बिल काय असं किती आलं? लाखोत होतं का?
हो, लाखात बिल होतं.
लाखोत बिल होतं, सगळं माफ केलं.
होतं, सर्व माफ झालं.
मग अतुल बाबांचं कार्य कसं वाटतंय मग?
अतुल बाबांचे कार्य चांगले आहेत आणि ते इथून पुढे त्यांना चांगले सर्वांनी प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावं असे आमची इच्छा आहे.
बायपास सारखं एवढं महाग ऑपरेशन आपल्याला इथं मोफत करून दिलं हॉस्पिटलला, कोणत्याही प्रकारचा खर्च नाही,
हो, हॉस्पिटलला कोणत्याही प्रकारचा खर्च नाही. अतुल बाबामुळे सर्व वाचलेलं आहे.
वाचलेलं.
हो.
लाखोंच्या घरात बिल, बायपास आता सोपं नाही करणं एवढं
हो, लाखोंच्या घरात बिल गेलं ते बाबांनी, अतुल बाबांनी पुढे योजनेतून ते व्यवस्थित सर्व माफ झालं आम्हाला.
सर्व सर्व एक लाभार्थी म्हणून, एक शेतकरी म्हणून तुम्हाला काय,
हो, शेतकरी आहे आणि रोजगार करत म्हणजे शेती स्वतः.
म्हणजे अतुल बाबांनी एक गरीब कुटुंबाला, गरीब कुटुंबातला व्यक्ती म्हणून मदत केली.
हो, गरीब कुटुंबाला त्याने आपली मदत करून आम्हाला चांगलं सहकार्य दिलं. असं सहकार्य सर्वांना द्यावं आणि त्यांनी निवडून यावं हीच आमची इच्छा.
23 तारखेला गुलाल कोणाचा आहे?
अतुल बाबांचा आहे.
अतुल बाबांचा आहे.
हो, हा, उदाहरणार.
उधळणार का? उधळणार? कराड दक्षिणची जनता काय म्हणते, काय कसं हवा इकडे, कोणाचं आहे?
अतुल बाबा, अतुल बाबा,
अतुल बाबा. 23 तारखेचा गुलाल कसा असणार?
अतुल बाबा.
किती जण पडेल अतुल बाबांना?
10, 15, 20 हजाराच काय पडेल ते.
एक शेतकरी म्हणून अतुल बाबांची कामं कशी वाटतात आपल्या भागात?
एक नंबर सगळ्याच बाबतीत अतुल बाबा आहे.
पाणी बर,
सर्व्हिस लावायला अतुल बाबा, दवाखान्याचं बिल करायला कमी अतुल बाबा, कारखान्यात घेताना बी अतुल बाबा, सगळ्याला अतुल बाबा.
सर्व्हिसला पण, दवाखाना पण, हा, ऊस पण कारखाना.
ऊस कारखान्यात तोळा बी अतुल बाबा. दुसरं कोण आहे तुम्हाला आता?
बर सर, काय नाव आपलं आणि काय काम करता आपण?
नमस्कार, मी रवींद्र पवार. मी आता मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम करतो कराड तालुक्यामध्ये.
कराड तालुक्यामध्ये, म्हणजे मेडिकल क्षेत्राशी रिलेटेड आहे.
हो, मेडिकल क्षेत्राशीच रिलेटेड आहे. युवा
आणि 23 तारखेचा गुलाल कसा असेल आपला?
23 तारखेचा गुलाल अगदी जल्लोषात असणार आहे, कारण की कराडमध्ये परिवर्तन होणार आहे. दुसरी गोष्ट अशी की युवा आमदार म्हटलं तर आता अतुल बाबांच्या शिवाय पर्याय नाही.
चला, चालत चालत. अतुल बाबाशिवाय पर्याय नाही.
हो.
काय तालुक्यात आता MIDC तयार झाली, 5 स्टार MIDC होईल, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होईल, तर तुम्हाला काय वाटतं की युवकांना त्याचा कसा फायदा होईल?
युवकांना फायदा म्हणजे आता रोजगाराच्या संधी तुम्ही बघितलं तर.
महत्वाचा आपला रोजगार, भविष्य सर्वांचं रोजगारावरती डिपेंड आहे.
हो, आता तुम्ही शैक्षणिक बाबतीत म्हटलं तर अगदी ज्युनियर KG पासून अगदी सिनियर KG पोरांचं महाविद्यालयीन शिक्षण सुद्धा, शिक्षण संस्था त्यांच्या छान आहेत आणि तिथं प्लेसमेंट सुद्धा लोकांना चांगले मिळालेले आहेत. तुम्ही बघितलं BCS किंवा BCA सारखे जे कोर्सेस आहेत ते सुरुवातीला आपल्या इथं भोसले कुटुंबाच्या तर्फेच या लॉन्च झालेला आहे तिथं आणि त्याच्यातून पोरांचा वैयक्तिक खूप फायदा झालेला आहे.
लॉन्च झाले.
जे शिक्षण तुम्हाला पुणे किंवा मुंबईशिवाय भेटत नव्हतं त्याची तुम्हाला इथंच उपलब्धता. ते अतुल बाबांच्याकडे विजन आहे, म्हणजे त्यांनी वारंवार ते बोलूनही दाखवलेलं आहे की ग्रुप शेती म्हणा किंवा शेतकऱ्यांचा जो माल Cold storage हा प्रकार आहे, त्यानुसार तो जास्त दिवस टिकवला जाऊ शकतो आणि त्याची एक कॅपॅसिटी चांगली ठेवून किंवा त्या मालाला चांगला भाव मिळण्यासाठी तो कोल्ड स्टोरेज करून शेती एक्सपोर्ट मग करू शकतात शेतकरी.
Cold storage. म्हणजे आपला स्वतःचा माल बाहेरच्या देशात पाठवू शकतात.
त्यांच्या माध्यमातून
ज्यावेळेस या पद्धतीने शेती होईल ना, तर आपल्या कराड दक्षिणला खरं सोन्याचे दिवस येतील. कराड दक्षिणची जनता काय बोलते, 23 तारखेचा गुलाल कोणत्या बाबांचा असेल?
अतुल बाबांचाच असणार आहे.
गुलाल अतुल बाबांचा.
हो.
काय काम कसे आहेत आपल्या भागात?
विकासाचं काम चांगलं झालंय. आमचे युती मासोली मध्यम प्रकल्पाला जवळजवळ 30 कोटी रुपये म्हणजे मंजुरी झालीच, फक्त आता ते आचारसंहिता लागल्यामुळे थांबलं ती.
30 कोटी मंजूर आले आपल्याला.
हो, मंजुरी आली, फक्त आचारसंहिता असल्यामुळे ते थांबलं गेलं. आणि पाझर तलाव हे आमचा जवळजवळ 9 कोटीचा होणारच आहे, कारण अतुल बाबांनी भरपूर प्रयत्न केलेले आहेत. आता पाणी आम्हाला जे युवतीचं येते का नाही, ते शाळू म्हणा किंवा गहू, दुष्काळ साली सुद्धा त्यांनी आपणाला JCB देऊन कॅनल आम्ही सगळा पूर्ण केलेला आहे. जवळजवळ माझ्या अंदाजानं 5 किलोमीटर कॅनल.
एवढा कोट्यावधीचा निधी मिळवण्यासाठी अतुल बाबांची कशी मदत झाली आपल्याला?
चांगली मदत झाली आहे, कारण बाबांनी ही बऱ्यापैकी इथं चांगलंच केलं या, बऱ्यापैकी म्हणजे 100% चांगलं केलंय. 5 किलोमीटर कॅनल ओढून द्यासाठी कृष्णा कारखान्याचं JCB सुद्धा आम्हाला दिलं. आमचा एक रुपया नाही, त्यांचं डिझेल बिझल टाकून आम्हाला ते कॅनल ओढून दिलेलं आहे.
काय वाटतंय, कराड दक्षिणची जनता कोणाच्या बाजूने आहे, महिला कोणाच्या बाजूने आहे आणि 23 तारखेला गुलाल कोणाचा असेल?
अतुल बाबांचा असणार.
अतुल बाबांचा. काय कसे काम आहेत महिलांसाठी इकडे?
सगळे विकास ते चांगले काम करतात, सगळ्यांचा फायदा करून देतात.
फायदा कोण?
लाडकी बहीण योजना करून दिली त्यांनी. महिलांचा सगळीकडं फायदा करून दिलाय त्यांनी.
महिला सगळ्यांचे भरले गेले.
सगळ्यांचे भरले ते. सगळ्यांचे भरले ते, भांडे भेटले सगळ्यांना.
भांडी पण भेटले.
भांडे पण भेटले.
आणि त्याचा आणखीन लाभ असतो शिष्यवृत्ती वगैरे, त्याचं काय मिळालंय का तुम्हाला?
शिष्यवृत्ती पण भेटली.
भेटले मुलांना, म्हणजे विद्यार्थ्यांनाही फायदा करून दिला.
हो. विद्यार्थ्यांना पण फायदा करून झालाय.
आणि काय खर्च वगैरे काय झाला का त्याला?
खर्च नाही झाला काय त्याला.
काही नाही.
काही.
सगळं मोफत करून दिला अतुल बाबांनी.
सगळा मोफत खर्च करून दिला त्यांनी.
दिला. मग महिला सुखी येते आपल्या भागातल्या?
एक नंबर सुखी आहे त्या महिला.
लाडक्या बहिणी दिवाळी साजरा केली का नाही सुखाने?
भरपूर केली साजरी.
सर, काय नाव आपलं?
अधिकराव सावंत.
सावंत सर, काय 23 तारखेचा गुलाल कोणाचा?
23 तारखेचा गुलाल तर बऱ्यापैकी लोकांनी ठरवलंय की अतुल भोसले यांनाच द्यायचा असं.
अतुल भोसले सरांना द्यायचा.
हो.
पण काय कशा पद्धतीने त्यांचा अनुभव आहे कामाचा आपला?
त्यांचा कोरोना काळापासून जे त्यांनी लोकांना रोजगार किंवा कोरोना काळात जे लोक केलेली मदत हे लोक विसरत नाहीत ना. आज केलेलं माणसाच्या उपकार आहे ते माणसं प्रत्येक जण आपापल्या 100% जाणार.
उपकाराला जाणार.
कारण ज्या कोरोना काळात कोण कोणाला भाजी सुद्धा देत नव्हतं, त्यावेळी त्यांनी लोकांना जीवदान दिले, ती लोक विसरणार आहेत का?
जीवदान दिलेली माणसं आता अतुल बाबाच्या पाठीशी आहेत.
सर्व आहेत आणि न देणारी पण आहेत.
सर्व.
का तर त्यांना माहित आहे घरातला एक व्यक्ती गेल्यानंतर त्याचं काय दुःख असतं हे त्यांना माहित आहे ना, असा विषय आहे. त्यामुळे त्यांना आम्ही न सांगता आम्ही जर सांगायला गेलो तरी आमचे लोक ऐकणार नाहीत की ते उपकाराला जाणारे माणसं आहेत.
बर.
हा, पण आमच्या अपेक्षा आहे आपलं अतुल बाबा यावं.
अतुल बाबा आहेत का? का म्हणून काय काम
काय युवा नेता आहे.
बर.
आणि कसं आहे, अपंगांच्यासाठी जरा त्यांना मध्ये आमच्या एक 20-25 लाख रुपये खर्च केले.
अपंगासाठी 20 लाख खर्च केले, 20-25 लाख?
हो.
एवढं सहकार्य केलं त्यांनी.
हो, म्हणजे कुठं हँडिकॅप लोकांना, कुठं व्हीलचेअर, पुन्हा तुमचे पाय पाय नसेल पाय पाय फक्त ही
तुमची मागणी आहे ती आणि लोकांसाठी बाबांनी
करावं. आणि आमची एक अपेक्षा आहे की बाबा धंदा यायचं तिने आम्हाला द्यावा.
बर. व्यवसाय करून करण्यासाठी अपंगांना मदत करावी.
मदत करावी.
काय म्हणते आपली कराड दक्षिण जनता, 23 तारखेला कोणाचा गुलाल असेल?
आता सध्या तरी अतुल बाबांचं वार आहे.
अतुल बाबांचं. काय नाव आपलं?
माझं नाव सुनील जयवंतराव मोरे, माजी लोकनियुक्त सरपंच, प्रथम लोकनियुक्त सरपंच ओंडोशी.
सरपंच आहे तुम्ही?
हा, आता माजी सरपंच.
माजी सरपंच.
हा.
बरं, काम कसे आहेत तिथे अतुल बाबांची?
अतुल बाबांचं काम एक नंबरच आहे, कारण जे शासकीय योजना आहेत त्या तळागाळापर्यंत राबवण्याचं काम एक नंबरमध्ये केलेलं आहे त्यांनी, आणि त्यांचा नंबर पण मतदार यादीत एक नंबरलाच आहे आणि एक नंबरच राहतील.
नंबर आहे. एक नंबरला जातील होय?
हो हो, एक नंबरलाच राहणार.
बरं, आपल्या गावाला अनेक तुम्ही म्हटलं की कामं केले, तर कशा स्वरूपात कामं केली गेली आपल्याला?
अंतर्गत रस्ते असतील किंवा पानंद रस्त्यासाठी निधी दिलेला आहे.
किती निधी दिला आपल्याला आतापर्यंत?
आतापर्यंत 34 लाखाचा निधी दिलाय. आणि एक विशेष म्हणजे त्यांचं की त्यांच्याकडे काही पद नसताना, राजकीय पद नसताना त्यांनी हा निधी दिलेला आहे. आणि
म्हणजे निधी खेचून आणायची ताकद आहे आता युवा नेतृत्वाकडे.
हो हो, 100% युवा नेतृत्व आहे, सुशिक्षित आहेत, युवांचे आधारस्तंभ आहेत आणि रोजगार निर्मितीमध्ये त्यांचा हातखंडाच आहे.
रोजगार मिळाला आपल्या तालुक्याला युवकांना?
हा, भरपूर. माझ्या गावातले जवळजवळ 10 ते 10 एक लोक तरी असतील कृष्णा उद्योग समूहात.
कृष्ण उद्योग समूह.
हो.
बरं, आता निधी भरपूर दिला अतुल बाबांनी, कामही केली बोलता तुम्ही.
हो.
तर मग येथील आपल्या इकडच्या जनतेचं लीड कसं असेल अतुल बाबांना?
आमच्या गावातून 100% मी 80% तर लीड त्यांना देणार आहे का तर देणारच आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं गाव आहे आपलं.
हा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला आहे, कारण त्यांनी आमच्या गावासाठी, आमच्या मोरे इनामदार कुटुंबियासाठी घोडी चरायला व जनावर चारण्यासाठी इनाम जमीन दिलेलं आहे, म्हणून आम्हाला इनामदार असं म्हटलं जातं.
इनाम जमीन आहे आपलं. इनामदार म्हणून म्हटलं जातं.
हा हा हा, इतिहासकालीन गाव आहे.
इतिहासकालीन गाव आहे आपलं.
आणि लोक आता म्हणते की ओंडोशी हे गाव नकाशावरतीच नव्हतं, बाबांनी आणि काकांनी ही नकाशावर आणलंय, ही चुकीचं समजूत आहे. बाबांच्या आणि काकांच्या आधीपासूनच ओंडोशी गाव आहे हो, आणि तुम्ही असं कसं काय म्हणू शकताय की हा, आणि तुम्ही असं म्हणू शकत नाही ना हे नकाशावर नव्हतं, आता या बाबांनी आणि काकांनी नकाशावर आणलं, ही चुकीची गोष्ट आहे.
इतिहासकालीन गाव आहे तुमचं. वतन तुमच्याकडे पहिले जायचं.
हो, पहिल्यापासूनच वतन आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे हे आमचं मंदिर आहे, हे जागृत देवस्थान आहे, अंबिका मातेचं मंदिर आहे.
हे औंढोशी
हा, ओंडोशी मधलं हे अंबिका मातेचं मंदिर आहे ना, जागृत देवस्थान आहे. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे कसं, हे मंदिर हे आमच्या गावच्या निधीतून तयार उभारलेलं आहे.
उभा
आमचं गाव छोटंच आहे, पण या भागातलं आपल्या मोठं मंदिर आहे म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. आमच्या गावाच्या मानानं हे मंदिर भरपूर मोठं आहे. पण विरोधक म्हणतात की आम्ही बांधलं, हे चुकीचे आहे. त्यांनी कुणी बांधलेलं नाही आहे. ह्याला आमच्या गावातील प्रत्येक घरातील प्रत्येक घरानं त्याला वर्गणीच्या माध्यमातून त्याला निधी दिलेला आहे.
वर्गणीच्या माध्यमात.
त्यामुळं हे कुणी बांधलेलं नाही आहे, हे आमच्या गावाच्या निधीतून झालेलं मंदिर आहे. आणि याला कुणी म्हणू नये की मी बांधलं म्हणून, हे चुकीचं आहे. आणि याचबरोबर तुम्हाला अतुल बाबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर मी माजी सरपंच या नात्यानं बाबांचं काम करतो आणि बंद पाईपलाईनचं, येवती मासोलीची जी बंद पाईपलाईन आहे कॅनॉलची, त्याचं काम जवळजवळ बऱ्यापैकी प्रोसेसमध्ये आहे.
बर.
कारण मी जे पाटबंधारेचे अधिकारी आहेत रेडियर सर, त्यांच्याशी वैयक्तिक माझं बोलणं झालेलं आहे की हे ह्याच्यासाठी अतुल बाबांनी लीड घेतलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून ही बंद पाईपलाईनचं काम होणार आहे का तर 100% होणार आहे.
तुम्ही आता
आणि तसंच मला सांगायचं झालं तर केंद्राचा निधी, आता आमच्या इथे एक पाझर तलाव आहे. आता मला आता हे गोष्ट म्हणायची कारण त्यांच्या एवढा मी मोठा नाही आहे नेता, पण मागच्या वेळेस एक न्यूज आली की माजी मुख्यमंत्री 12 किलोमीटर चालत गेले. ऍक्च्युली 12 किलोमीटर आमच्या गावापासून पण त्या तलावाचं अंतर 1 ते 1-1.5 किलोमीटर असेल, अर्धा किलोमीटर चालले असतील, पण काय मीडियानं त्यांना काय छापलं 12 किलोमीटर चालत गेले. हे भूलताप आहे तो, काहीतरी स्टंट करायचा विषय आहे हा. हा स्टंट वगैरे काय कोणी करू नये. जनतेला, आमच्या गावातील लोकांना माहिती आहे की कुणी काय केले, त्यामुळे लोक ठरवतील की कुणाला मतदान करायचं.
बर.
नमस्कार.
नमस्कार. काय 23 तारखेला कुणाचा गुलाल असणार आपल्या भागात?
अतुल बाबांचा.
अतुल बाबा.
लाडक्या बहिणीची योजना आणल्यामुळे बरेच लेडीजना फायदा झालेला आहे त्याच्याबद्दल.
महिलांना फायदा झाला.
महिलांना फायदा.
फॉर्म भरले गेले का इकडे?
हा, इकडे फॉर्म भरले गेलेले आहेत. आम्हाला त्याबद्दल पैसे पण मिळालेले आहेत.
पैसे.
आणि आमच्या अकाउंटमध्ये त्याचे पैसे पण आलेले आहेत आणि कामगार योजनेचे पण आमचे फॉर्म अतुल बाबातर्फे भरले गेलेले आहेत.
म्हणजे अतुल बाबांनी तुमचे कामगार योजनेचे फॉर्म भरायला सहकार्य केलं?
हा, सहकार्य केलेले आहेत.
काय काय वाटतं, लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का?
मिळाले.
दिवाळी झाली का त्याच्यात?
केले की.
दिवाळी केली.
हा.
काय कशा पद्धतीने वाटतं, शासनाचे जे योजना आहेत महिलांसाठी, अर्ध तिकीट केलं एसटीला, परत लाडकी बहीण योजना सुरू केली किंवा अनेक काही योजना असतील, त्याचा लाभ तुम्हाला मिळतोय का? उज्ज्वला गॅस कनेक्शन योजना.
हो, मिळतोय.
मिळतोय.
लाभ मिळतोय सगळा.
पण अतुल बाबांचं काम कसं आहे इकडे? 23 तारखेला कोणाला बोलायला असेल?
अतुल बाबांचा.
अतुल बाबांचाच आहे तुमच्या मते. तर कशा पद्धतीने काम आहे अतुल बाबांच्या इकडे?
चांगले आहेत काम अतुल बाबांचे.
बरं, महिलांसाठी खास करून काय केलं?
महिलांसाठी लाडक्या बहिणीचं आहेच आणि बांधकाम कामगार योजनेमुळे मुलांना शिक्षणाची सोय सुविधा उपलब्ध होते, त्यामुळे अतुल बाबांचाच विजय आहे.
परत हे आता महिलांसाठी खास करून की रोजगाराचा पण विषय आहे. आता तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून महिला गृह उद्योग किंवा छोटे मोठे व्यवसायांना मदत करता, तर अतुल बाबांचे सहकार्य असतात काय तुम्हाला?
हा, असतं. बचत गटांना बी आहे अतुल बाबांचं सहकार्य.
बचत गटांच्या मार्फत तुम्हाला लघुउद्योगांना मदत होते त्यांच्या मार्फत?
होते.
नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं, 23 तारखेला कोणाचा गुलाल असेल?
अतुल बाबांचा.
अतुल बाबांचाच होय. काय कशा पद्धतीने काम आहे अतुल बाबांचे?
चांगले आहेत.
सांग.